You, happy birthday to. मित्रांनो, आजी काहीतरी बोलते आजी. हा.
माझं आयुष्य घालवलं तेव्हा नाही वाढदिवस केला ना.
मित्रांनो, आज आहे जागतिक वाढदिवस दिवस 1 जून.
व्हिडिओ काढू का? त्या दिवशी एका मायलेकांचा बर्थडे होता, आजोबा मायलेकांचा बर्थडे.
मित्रांनो, आज बर्थडे आमच्या आजीचा आणि आबांचा. आबांना काही बर्थडे केलेला आवडत नाही, त्यामुळे आजीचा केक कापणार आहे आज. काय का अजय, हॅपी बर्थडे दर कुठला बी दे, happy birthday.
कोणता? अयो,
Yes yes, cake काढायची गडबड चालली.
माझा बाई आहे.
हे काढ की कागदात ना.
पोर लई हुशार आहे.
थांब थांब थांब, कागद वड. हे केक बघू कसला, येसचा फेवरेट आहे का?
ए, मेणबत्ती घे, मेणबत्ती घे, मेणबत्ती,
मेणबत्ती गेली त्यात कागदात.
मेणबत्ती घे यश.
वाव, थांब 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 थांब, खाली नाही, तिकडे कागदात गेले. हा बघू शकता, आजी आबा नाव टाकलंय दोघाचं, आजी ना आबा. थांब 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 थांब, आता नको. केक कापल्या का? केक कापल्या का?
एक जाऊ दे, खाऊ दे.
कुठलं खायचंय तुला? ते नको खाऊ. यशने तर खायला सुरुवात केली आधीच. अरे कापू दे की. आजी राहिली आता, आबांचं खाल्लं. आबांना असा बी केक कापायचा नाही का आबा? चला आजी घे.
मित्रांनो, तर आज बर्थडे आहे आमच्या आबांचा.
चला आजीला ओवळा.
आबा हॅपी बर्थडे, आबा हॅपी बर्थडे.
तू केलं का हॅपी बर्थडे?
आबांना काय आवडत नाही बर्थडे केलेला. आणि आमच्या आजीचा बर्थडे.
हॅपी बर्थडे केलं का?
इकडे दोन नावं लिहिली होती, आजी
केक कुठला फ्लेवर आहे बघ बर. काळा म्हणजे कुठला फ्लेवर?
चॉकलेट.
चॉकलेट तुला आवडतो का? आजीला विचार, तिला आवडतो का?
चांगलं आवडतं.
ह्याच्यावर बघ काय लिहिलंय, आजी काय लिहिलंय?
हा आबा बसा सारखा तिकडं थोडं, सारखा थोडं.
आबा सारखा थोडं.
त्या दिवशी ऐक अजय, अजय आबांना ओढून घे.
अजय आबांना म्हणा.
अजय आबांना ओढून घे.
आग ते पोरं हसतच लय गेलं. ये बाई.
आबा आज रिटायर झाले असते.
हो हो.
काय झालं?
हा जरा मी बोलवते, तू खा इथं. तू ओवळ की तर त्यांचं ओवळून झालं मग तुला नाही का? अरे अरे अरे.
अरे पड पड पड.
यश वावळतोय बघा दोघाला.
इकडं बाजूला.
यश पण वावळायला लागला. दोघांना फिरवतो. आजी दरवेळेस सगळ्याला पैसे देते, आता स्वप्नील भाया देतोय आजीला 100 रुपये.
हॅपी बर्थडे.
कुणाला दिलं?
तुला.
काय चाललं?
तुझा वाढदिवस आहे म्हणून. तू येते 10 रुपये घेऊन, तुला सांगतो 10 रुपयाने नसतं द्यायचं. Happy birthday.
Happy birthday बरं. अय्यो.
खिशात ठेव, काहीतरी टाकते आत.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday आजीबाई Aba, birthday to you. काढून ठेव बाजूला यश. हा, ठेव खाली, खाली ठेव.
अगं कापताना
कापताना हा आजी, हा काप.
हा, बस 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 बस.
सर सर आजीला.
हा,
यशने काय खाल्लं म्हणतोय, नाव खाल्लं. काय खाल्लं तू?
त्याला
काय
काहीच नाही जरा.
काय झालंय तसलं?
आजीला चारलं का?
चारलं आजी.
दर मी चारतो.
हा. मी चारलंय.
चालते.
डायरेक्ट लावतोय.
अरे दमानी खा.
इकडे ये जरा. थांब, ते तोंडातलं चावून खा. सर.
सारखं की बाजूला.
आई लाव लाव तोंडाला.
अहो खा.
आधी.
मित्रांनो, आज आहे जागतिक वाढदिवस दिवस 1 जून. त्या दिवशी आमच्या आजीचा नावाचा बर्थडे होता, तर बर्थडे सेलिब्रेट झालाय. तुमच्या घरची कोणाचा बर्थडे असेल तर त्यांना पण हॅपी बर्थडे सांगा. Wish you many many happy birthday.
अण्णांचा पण होता.
काय ज्यांच्या जन्मतारीख माहित नाही त्यांचा बर्थडे आज होय. बोल की काहीतरी.
Happy birthday.
अरे तुझा हॅपी बर्थडे होता, दुसरं बोल काहीतरी.
धन्यवाद.
धन्यवाद. का धन्यवाद?
सोन्या काय आहे?